तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात आपण सर्वजण? मी आहे तुमचा लाडका सुमित कांबळे आणि स्वागत करतो आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहित आहे आपलं चॅलेंज सुरू झालेलं आहे आणि हा डे कितवा आहे तो मी टायटलमध्ये मेन्शन केलेला आहे. तर मी आज आलो होतो आमच्या गावच्या पाटीवर आणि पाटीवर यायचं खास कारण म्हणजे खूप दिवसानंतरला मी माझ्या काही क्लासमेटला भेटलो आणि पाहू शकता ते आता सध्या काय करायले. तर मी तर आलो होतो पाटीवर आणि आमचा एक क्लासमेट जो खूप दिवस झाला बाहेर गेला होता ट्रेनिंगसाठी, तर तो आता आलेला आहे. म्हणजे सध्या काम वगैरे लागले त्याच्या मागं. तर बघू शकता तो आपला सैल भाऊ आहे, आपला कृष्णा आहे. कृष्णा हाय कर. आणि हा आहे आपला माऊली भाऊ. माऊली भाऊ हाय करा.
हेलो गाइस, देख सकते हो साहिल भाई आप पानी भर रहा है।
गरम गरम पाण्याची सोय आहे मित्रांनो. सकाळी सकाळी गावामध्ये गरम पाणी असते.
काय राव तू तुला.
सकाळी सकाळी मस्त तोंड धुवायची सुद्धा व्यवस्था करून दिली आपल्या मित्रानं, माऊली भाऊनं, बघू शकता. आणि हे आहेत आपले पंकज दादा, ते आपले पंकज दादा. ते राहू दे राहू दे म्हणत आहेत, बट आता काय करावं, जो एकदा आपल्या ब्लॉगच्या जवळ आला तो आपल्या ब्लॉगमध्येच आला. आणि आता राहिलेलो आहे मी, मी पण मस्त गरम गरम पाण्याने तोंड वगैरे धुतो आणि बस. बाकी आजचा ब्लॉग तर एवढाच होता. तर माऊली भाऊचं इथं नवीन हॉटेलसुद्धा सुरू झालेलं आहे मित्रांनो आपल्या भोगाव पाटीवर. ज्यांना कशाची काही गरज वगैरे लागली तर तुम्ही नाश्ता चाय पिण्यासाठी इथे येऊ शकता. बाजू मला तर माहिती आहे माझे सबस्क्रायबर हे खूप लांब लांबचे आहेत, बट जरी झालं तर येऊ शकता. आणि बाकी एक महत्त्वाची आणखी गोष्ट म्हणजे की हे मित्र म्हणजे सगळे आमचे लहानपणाचे मित्र आहेत. तर बाकी काय नाही, सकाळच्या वेळी एवढं चांगलं मित्र भेटले आणि थोडीफार चर्चा झाली, त्यामुळं बरं वाटलं. हाच एक्सपिरियन्स सर शेअर करावा म्हणून हा ब्लॉग बनवला होता. बस तुम्हाला जर कसा चांगला वाटला असेल तर लाईक वगैरे करून टाका. आणखी ब्लॉग पुढे कंटिन्यू राहणारच आहे. चला तर भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. Thank you, धन्यवाद, बाय.